आयान इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी बाबर एज्युकेशन सोसायटीचे संचालक तीच महिला व्यासपीठ हे मंच सुरू करण्यात आले. त्यावेळेस तीच महिला व्यासपीठच्या संस्थापक अध्यक्ष सौ आरतीताई बाबर यांनी आलेल्या पाहुण्यांना संबोधित केले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून सौ शारदाताई रमेशजी गायकवाड, इंडियन एज्युकेशन सोसायटीच्या सचिव, तसेच भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे एपीआय सौ स्नेहल थोरात, कोंढवा पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल आरती रेणुसे, पूजा धुमाळ, निर्मला सोनकांबळे, सौ शिवकन्या मुंडे, संस्कार महिला मंचाचे अध्यक्ष सौ भावना डिंबळे, महिला उद्योजक ॲडव्होकेट सुवर्णा बाबर असे अनेक महिला मान्यवर यावेळी उपस्थित होत्या. हा कार्यक्रम गाण्यांच्या भेंड्यापासून ते नाव घेण्याच्या उखाण्यापर्यंत रमला व पुढील सांगता होऊन वाटून आयान इंग्लिश मीडियम स्कूलचे प्रिन्सिपल व आरतीताई बाबर व सर्व शिक्षकांनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम खूप सुंदररित्या साजरा केला. सौ आरतीताई बाबर यांनी सर्वांचे आभार मानून कार्यक्रमाचा शेवट केला. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अगवे शिकलकर.